नमस्कार. हा एक लेख मी लिहिला. ह्या माझ्या लेखाला मी नाव दिलं आहे कुणी न कोणाचा. कुणी न कोणाचा. तर एका गृहस्थाने त्याचा एक अनुभव सांगितला. एका गृहस्थाने त्याच्या शब्दात, तो ज्यावेळेला स्टुडंट लाईफमध्ये होता, स्टुडंट लाईफ म्हणजे जवळपास 45-50 वर्षापूर्वी ज्यावेळेला तो शिकत होता, ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला वाटले काही दिवस आपल्या बहिणीकडे म्हणजे तिच्या सासरी जाऊन यावे, थोडा बदल. त्याप्रमाणे तो गेला. <clears throat> पहिल्यांदा आला होता. बहिणीने भाऊजीने त्याचे जोरदार स्वागत केले. बहीण तर आपलीच असते, पण त्या दाजीने देखील त्याची उत्तम बडदास्त ठेवली. त्याला वाटलं असेल सारी दुनिया एक तरफ, जोरू का भाई एक तरफ. <laughs> असो. मग 8 दिवस <clears throat> मस्त पाहुणचार सोडून हा गृहस्थ गावी परत आला. <clears throat> बहिणीकडे मेहण्याकडे 8 दिवस राहिला, पुन्हा परत आला. पुन्हा 6 महिन्यानंतर हा बहिणीकडे गेला. पण यावेळेस त्याला फारसा चांगला अनुभव नाही आला. मेहुण्याने त्याच्याकडे बघून न बघितलं असे केले. मग दुसरी दिवशी त्याची बहीण त्याला म्हणाली, काय रे महेश, नोकरी नाही काही नाही, उगीच काय यायचं आहे आपल्या बहिणीकडे? आता काल आलास ना, आजच्या दिवस राहा आणि उद्या परत जा बरं का घरी गावाकडं. तर आपल्या अक्काचे ते बोलणे ऐकून, तो तिला अक्का म्हणायचा ना, आपल्या अक्काचे ते बोलणे ऐकून बिचारा महेशला मनातून फार वाईट वाटले. त्याला वाटलं सुद्धा नव्हतं आपली मोठी बहीण, आपली अक्का आपल्याला असं बोलेल म्हणून. पुढं त्याची अक्का त्याला म्हणाली, अरे महेश, तुला नोकरी लागू दे, मग मी महिनाभर तुला माझ्याकडे ठेवून घेईन, पण आधी स्वतःच्या पायावर उभा राहा. नोकरी नाही काही नाही आणि उगीच काय जायचे दुसऱ्याकडे. महेशने तिचे बोलणे मनात ठेवले. त्याचा इगो खूप दुखावला गेला होता. तिथून मग तो गावी परत आला. पुढे त्याला नोकरी लागली, सगळं झालं, पण त्याने या बहिणीशी अबोला धरला. पत्र नाही, फोन नाही, चौकशी नाही, काहीच नाही. आता त्या काळात मोबाईल कुठं होते 50 वर्षापूर्वी. असो. तर त्याच्या बहिणीला देखील ते जाणवलं बरं काय, की भाऊ आपल्याला पहिल्यासारखं महेश बोलत नाही. आपला भाऊ दुखावला गेला हे तिने ओळखले. तिने त्याला पत्र लिहिली, तुझा गैरसमज झाला का रे अक्काबद्दल, असं विचारलं. पण हा तिच्याकडे गेलाच नाही. त्याच्या मनात ते कायम राहिलं. साहजिक आहे अहो, आपण कोणाकडे गेलो तर त्यांना स्वाभिमान असतो आणि आपल्याला नसतो का? पण बोलण्याची एक पद्धत असते. आज तो गृहस्थ क्लास 1 ऑफिसर म्हणून नोकरीतून रिटायर झाला आहे. 70 वर्षे त्याचं वय आहे. 50 वर्षापूर्वी हा त्याला आलेला अनुभव. त्याला एवढं कळलं की एका आईच्या पोटी जन्मलेले सख्खे बहीण भावंड, पण ते देखील एकमेकांचे नसतात. ज्याला त्याला आपला आपला संसार प्रिय असतो. आपणच आपला मान ठेवून घ्यायचा असतो. जगाची रीतच आहे, जगाची रीतच आहे. कुणी न कोणाचा, कुणी न कोणाचा.